खासदार आपल्या भेटीला या उपक्रमाची खासदार नरेश मस्के यांनी नवी मुंबई येथून केली सुरुवात. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी खासदार आपल्या भेटीला हा उपक्रम खासदार नरेश मस्के यांनी सुरू केला आहे. ठाण्यातील कार्यालयामध्ये नागरिक आपल्या समस्या घेऊन येत असतात. मात्र ठाणे लोकसभा मतदारसंघ कार्यक्षेत्र मोठे आहे, त्यामुळे अनेक नागरिकांना ठाण्याला येण्यासाठी अडचणी येतात. यामुळे नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी नागरिकांच्या भेटीला आता खासदार जात आहेत. खासदार आपल्या भेटीला या उपक्रमाअंतर्गत नवी मुंबईतील नागरिकांच्या समस्या देखील सोडवल्या जाणार आहेत. त्या अनुषंगाने आज दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 12 वाजण्याच्या दरम्यान खासदार नरेश मस्के यांनी खासदार आपल्या भेटीला हा उपक्रम नवी मुंबई येथील शिवसेनेच्या पक्ष कार्यालय परिसरामध्ये घेतला. यावेळी शेकडो नागरिकांनी आपल्या अनेक समस्या खासदार नरेश मस्के यांच्यापुढे मांडल्या. सर्व नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातील आणि सर्व समस्यांचे निराकरण केले जाईल, असे आश्वासन खासदार नरेश मस्के यांनी दिले.